नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त झणझणीत अशी इथे मी मस मिसळ पाव बनवलेले. तर हे मिसळ पाव ना मी मुलांच्या फरमाईशवरून बनवलेले आहे. तर एकदम झणझणीत आणि एकदम तर्रीदार अशी आपली ही मिसळ पाव बनवून तयार झालेली आहे. त्यासाठी ना मी इथे सगळ्यात आधी मटकी घेतलेली आहे. पाव किलो हे मटकी आहे. तर हे मटकी मी बाहेरून विकत आणलेले आहे. मटकी स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि धुवून घेतलेलं आहे पाण्याने. तर इथे मी गॅसवरती ना कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला मटकी मिक्स करून घ्यायचं आणि इथे मी चिमूटभर हळदसुद्धा मिक्स करून घेते आणि एक दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा ॲड करते मी आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला छान मटकी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि इथं जे आपण मिसळसाठी जे तर्री बनवतो ना, त्या तर्रीचं मी इथं कट बनवते आणि ह्यामध्ये ना मी इथं हवं तेवढं त्यामध्ये जवळजवळ दोन ते अडीच ग्लास पाणी मिक्स करून घेते. म्हणजे कटसाठी आपल्याला भरपूर प्रमाणात पाणी लागते म्हणून इथे मी दोन अडीच ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि मी शिट्टी काढणार नाही आहे, फक्त सात ते आठ मिनटासाठी ना मटकी छान शिजवून घेणार आहे. तर इकडे मटकी शिजेपर्यंत मी दोन कांदे उभे चिरून घेतले होते. तर इथे कढई ठेवलेलं आहे, कढईमध्ये एक चमचा तेल ॲड केलेला आहे. तेलामध्ये कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कांदा छान परतून झालेला आहे. त्याच कढईमध्ये मी इथं टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी दीड टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान परतून घेते. कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे, तो थंड होऊ द्यायचा आहे. तर इकडं कढईमध्ये ना मी दुसऱ्या कढईमध्ये एक दोन मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि एक चमचा मी पांढरे तीळ घेतलेला आहे. तेही छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तीळ आणि खोबरं परतून झालेलं आहे. तेही थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तर तीळ आणि खोबरं थंड झालेलं आहे, अशा पद्धतीने मी मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे आणि इथे मी कांदा आणि टोमॅटोसुद्धा वाटून घेते. अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो वाटून झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मटकीसुद्धा छान शिजलेली आहे. मटकीला छान उकळी आलेली आहे. एक सात ते आठ मिनटं झालेले आहेत. तर इथे मी गॅस बंद करते. तर इथे गॅसवरती ना मी कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता मी जवळजवळ एक चार ते पाच चमचे ना मी तेल ॲड करते. आता मटकीसाठी आपण तर्री तयार करतोय, तर ग्रेव्ही तयार करणार आहे. त्याच्यासाठी छान आपण मिसळपाव बनवतो तर मिसळपावला तर्री पाहिजेच ना, म्हणून इथे मी जरा तेलाचं प्रमाण जास्त केलेलं आहे. जवळजवळ एक चार ते पाच चमचे आपल्याला तेल यूज करायचे, म्हणजे जेणेकरून मिसळला छान तर्री यायला पाहिजे म्हणून. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी इथं कांदा टोमॅटोची प्युरी केलेली आहे, अद्रक लसणाचं पेस्ट यूज मिक्स करून घेतलेलं आहे. तर लाल तिखट घेतलेलं आहे, घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, थोडंसं हळद घेतलेलं आहे आणि इथे ना मी धने पावडर घेतलेला आहे एक अर्धा चमचा. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि इथे ना मी इथे मिसळपावचा मसाला घेतलेला आहे, त्यामधला मी थोडासाच यूज केलेला आहे, म्हणजे जवळजवळ दोन चमचे मी इथे ह्यामध्ये मिसळपावचा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. तर मिसळपावच्या मसाल्याने ना मिसळला खूप छान कलर येतो आणि तर्रीसुद्धा येते. तर अशा पद्धतीने आपला हा मिसळपावचा ग्रेव्ही बनवून तयार झालेला आहे. जे आपण मटकी शिजून ठेवले होते ना ते पाणी त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मी मटकी तुम्ही ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स केलं तरी चालते किंवा मटकी वेगळं तुम्ही सुकं कोरडं साईडला ठेवलं तरी चालते. तर मी मटकी ह्यामध्ये मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आपली ही मिसळ बनवून तयार झालेलं आहे. फक्त आता ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे मी वरून थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करते. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मटकीला छान उकळी आलेली आहे मिसळ पावला आणि वरून मी मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आपले एकदम झणझणीत अशी आणि एकदम तर्रीदार अशी ही मिसळ पाव बनवून सॉरी मिसळ बनवून तयार झालेली आहे. अगदी झणझणीत अशी इथे बघू शकता तुम्ही किती छान तर्री आलेला आहे मिसळला. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढूनसुद्धा दाखवते. एका प्लेटमध्ये मी इथे मिसळ काढून घेते आणि मस्त अशी थोडीशी फरसाण, फरसाणवरती परत आपल्याला मिसळचं तर्री, तर इथं वाटीमध्ये थोडीशी मटकीसुद्धा काढून घेतलेली आहे आणि फरसाण काढून घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. मस्त झणझणीत अशी आपली ही मिसळ पाव बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.